नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच एम एस एफबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. बऱ्याचशा महिले महिला उमेदवारांचे आपल्या ग्रुपमध्ये मेसेज होते की सर, आम्हाला प्रशिक्षणासाठी कधी बोलवतील आणि यादी कधी येईल? तर बघा, याबद्दल एक अपडेट आलेली आहे, आजचीच अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई, प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या महिला उमेदवारांना सूचना. तर एकूण बाराशे सहासष्ट महिलांना प्रशिक्षणासाठी बोलवलेलं आहे. तर दोन प्रकारच्या याद्या आहे. तर पहिल्या क्रमांकाची ही यादी आहे की एस आर पी एफ गट क्रमांक चार, म्हणजेच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार, जकात नाका, हिंगणा, M I D C road, Nagpur. तर बघा, सविस्तर सांगतो माहिती. पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीकरिता महिला उमेदवारांनी तीस नऊ दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता सदर प्रशिक्षण केंद्रावर हजर राहणे आवश्यक आहे. नंतर दिलेला आहे, उमेदवार प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी ज्या क्रमाने हजर होतील त्याप्रमाणे त्यांचे कागदपत्र पडताळणी करून प्रशिक्षणासाठी हजर करून घेतले जाईल. प्रशिक्षण केंद्राची उमेदवार संख्या पूर्ण झाल्यास उशिरा येणाऱ्या उमेद उर्वरित उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रात संधी देण्यात येतील. तर बघा, यामध्ये दिलेलं आहे पंधरा हजार रुपये तुम्हाला डिपॉझिट द्यावं लागतात प्रशिक्षणासाठी, मेस खर्च, सेक्युरिटी डिपॉझिट म्हणून. आणि त्यामधील तुमच्या एक वर्षाचा कालावधी झाला तर हे पैसे रिफंड मिळतात. नॉन रिफंडेबल जे असतात दहा हजार रुपये आणि रिफंडेबल पाच हजार रुपये असतात. त्याचप्रमाणे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो, व्हिडिओ जास्त मोठा होईल. तर पेटी किट जे असते यामध्ये चौदाशे पन्नास रुपये तुम्हाला खर्च करावं लागतील आणि ते महामंडळाकडून, शासनाकडून तुम्हाला जॉईनिंग करताच पहिल्या पगारात तो तुम्हाला लागू होऊन येईल आणि युनिफॉर्मचे देखील पैसे तुम्हाला एक वर्षानंतर भेटले जाते. तर बघा, यामध्ये दिलेलं आहे कुठकुठल्या कोणत्या प्रकारचे साहित्य लागतात. खाकी फुल पॅन्ट दोन नग, पांढऱ्या रंगाच्या पी टी शर्ट दोन नग आणि ब्लॅक सॉक्स दोन जोडी, ब्लॅक रंगाच्या पी टी शूज एक जोड, ब्लॅक नॉयलन बेल्ट एक नग. तर सविस्तर सांगतो, हे माहिती बघून घ्या तुम्ही आधी यादी. ही यादी खूप मोठी आहे. पाचशे सहा महिला उमेदवार या गट क्रमांक चारला बोलवल्या आहे आणि पुणे नानवीज एस आर पी एफ गट दौंड या ठिकाणी सातशे साठ महिला बोलवल्या आहेत. ते पण तुम्हाला यादी सविस्तर दाखवतो मी. तर बघू शकता, यामध्ये तुम्ही दिलेलं आहे कागदपत्रे, प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे, पॅन कार्ड, आधार कार्डच्या मूळ प्रतीसह प्रत्येकी एक झेरॉक्स प्रती, स्वतःचे पासपोर्ट साईजचे एक फोटो आणावे, कपडे, स्वखर्चासाठी पैसे, बेडरोल, ताटवाटी, स्टील ग्लास, बकेट व मग, अंघोळ व बाथरूमसाठी, खाकी रंगाची कॅप इत्यादी इतर दैनंदिन वापराचे व स्वच्छतेने साहित्य. अपवादात्मक परिस्थिती वगळता प्रशिक्षण कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची रजा देय असणार नाही. तर तुम्हाला कुठली परीक्षा वगैरे असेल तर या प्रकारेच तुम्हाला सुट्टी देण्यात येईल, अन्यथा सुट्टी देण्यात येणार नाही. उमेदवारांनी शारीरिकदृष्ट्या असण्यासाठी सिव्हिल सर्जन म्हणजे सी एस आणि एम एस मेडिकल या प्रकारचे सर्टिफिकेट लागेल हॉस्पिटलचे, ज्यामध्ये काही तपासण्या आहेत मेडिकल, जे पोलीसमध्ये लागल्यावर तुम्हाला जसं मेडिकल करावं लागते त्याप्रमाणे चाचण्या आहेत, टेस्ट नंबर एक आहे सी बी सी, नंबर दोन आहे हिमोग्लोबिन, नंबर तीन आहे रक्तगट, नंबर चार आहे मानसिक शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्यास म्हणजेच प्रशिक्षण करण्यास तुम्ही सक्षम आहे का, तर अशा प्रकारचे कागद वगैरे तपासण्या लागेल. डोळ्यांची तपासणी म्हणजे सहा बाय सहा आणि सहा बाय नऊ चष्मा वगैरे घालता का, आणि उच्च ग्रेड म्हणजेच कलर ब्लाइंडनेस, गुडघ्यामध्ये जास्त गॅप, सपाट पाय, जास्त शिरा मोत्या, सपाट शिरा म्हणजे व्हेरिकोज वेन, नसांचा आजार, मोतीबिंदू अशा प्रकारे आजार नसावेत. नंबर अकरा सात दिलेला आहे प्रेग्नेन्सी टेस्ट. तर यामध्ये खाजगी डॉक्टरांचे तुम्हाला प्रमाणपत्र चालणार नाही. जे आहे ते एम एस आणि सी एस, मेडिकल सुप्रिटेंडंट आणि सिव्हिल सर्जन यांच्या शल्यचिकित्साकडून तुम्हाला पडताळणी करणे आवश्यक राहील. आस्थापनाविषयक प्रशिक्षण कालावधीत मार्गदर्शक व सूचनेसह वेबसाईटवर दिलेला आहे. तर बघा, आपल्या वेबसाईटवर आपल्या telegram चॅनल ही यादी मी टाकून देईल आणि जे पण महिला उमेदवार आहेत आपल्या ग्रुपमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांनी ही यादी बघून घ्या. बघा, एक ते एक नंबरवर दिलेला ॲप्लिकेशन नंबर जे तुम्ही पोलीस भरतीत तुमचा ॲप्लिकेशन नंबर होता, candidate name Bhagyashree Vishnu Kale, S R P F group क्रमांक चार. तर बघू शकता छ सव्वीस पानाची लिस्ट आहे, ज्यामध्ये पंचवीस पानावरती पाचशे सहा नंबरवर तर शेवटची महिला उमेदवार आहे सपना नागरिकर, गट क्रमांक चार. तर अशा पाचशे सहा महिला उमेदवारांची ही यादी आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता, आपले नाव चेक करून घ्या. आणि <clears throat> दुसऱ्या क्रमांकाची यादीसुद्धा दुसऱ्या क्रमांकाची यादी आहे बघा, राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र सिद्धांत नॉनव्हेज, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पंचेचाळीस दिवसाकरता ही सुद्धा यादी दिलेली आहे. तीस तारखेला <clears throat> या महिला उमेदवारांना देखील हजर राहायचे आहे. सेम प्रोसिजर आहे, फक्त प्रे ट्रेनिंग सेंटर वेगळे दिलेले आहेत, परंतु सेम निकष आणि मेडिकल वगैरे. तर यामध्ये बघा, नॉनव्हेजमध्ये पहिल्या क्रमांकाची महिला उमेदवार आहे, ज्यांचे नाव आहे Archana Bhimrao Pandule, S R P F training centre Nanvij. तर ही यादी देखील अडतीस पानाची आहे, ज्यामध्ये सातशे साठ महिला उमेदवार आहे आणि पहिल्या यादीमध्ये गट क्रमांक चारला पाचशे सहा उमेदवार, अशा एकूण बाराशे सहासष्ट महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही आपले नाव यादीमध्ये पडताळून घ्या आणि तुमचे जे डाऊट असेल ते क्लिअर करून घ्या आणि काही परत प्रश्न असेल तर आपल्या Helping M K ट्यू telegram channel किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर कॉमेंट्स करा. नक्कीच तुम्हाला प्रशिक्षणाबद्दल काही अडचण असेल तर आपण प्रयत्न करू उत्तर देण्याचा. तर आगामी पोलीस भरती करता तुम्हाला फिजिकल जर तुमचं सुरू असेल तर प्रशिक्षणामध्ये देखील चांगल्या प्रकारे फिजिकल घेण्यात येते. तर जे इच्छुक असतील त्यांनी नक्कीच प्रशिक्षणाचा फायदा घ्या आणि यादीत आपले नाव पडताळून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टोटल अडतीस पानाची याद यादी आहे, ही बघू शकता तुम्ही परत.
ट्रेनिंगचे साहित्य वगैरे दिलेलं आहे, डिपॉझिट, सिक्युरिटी रक्कम, डॉक्युमेंट्स आणि मेडिकलमध्ये काय काय चाचण्या आहेत ते सविस्तर सर्व दिलेलं आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे बघा. पोलीस अधीक्षक तथा महाव्यवस्थापक वित्त प्रशासन वित्त भरती प्रशिक्षण. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.